नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे, ज्यामध्ये भगवान विष्णू म्हणाले, आई वडिलांच्या चांगल्या वाईट कर्माचे फळ हे मुलांनाही भोगावे लागतात. तर मित्रांनो, एकदा माता लक्ष्मी म्हणाली, हे स्वामी, आज मला एक प्रश्न खूप अस्वस्थ करत आहे, कृपया माझ्या प्रश्नाचे उत्तर देऊन समाधान करा. तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, तुझ्या मनात जे काही प्रश्न असतील ते बिनधास्तपणे विचार. तेव्हा माता लक्ष्मी म्हणते, हे भगवंता, माझा प्रश्न आहे की आई वडिलांच्या चांगले वाईट कर्माचे परिणाम त्यांच्या पुत्रालाही भोगावे लागतात का? तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, आज मी तुला एक कथा सांगणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला कळेल की कशा प्रकारे आई वडिलांच्या कर्माचे फळ आणि त्याचे परिणाम हे त्यांच्या मुलांना नक्कीच भोगावे लागतात. भगवान विष्णू कथा सुरू करतात आणि म्हणतात, हे देवी, प्राचीन काळी एका गावात श्याम नावाचा शेतकरी राहत होता. तो शेतकरी खूप गरीब होता, ज्याने खूप मेहनत करून कष्टाने घराचा सर्व खर्च भागवत होता. त्याला दिवसभराच्या कामानंतर मजुरी म्हणून फक्त 30 रुपये मिळायचे. त्यातून तो दररोज 15 रुपये दान करायचा आणि 15 रुपये घेऊन कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा. आणि काही दिवसांनंतर त्यांना दोन जुळी मुले झाली. त्यामुळे आता श्यामच्या कुटुंबात दोन नवरा बायको आणि दोन जुळी मुले असे चार सदस्य झाले. दिवसेंदिवस खर्च वाढत असल्याने हळूहळू श्यामला त्याच्या मुलांच्या देखभालीमध्ये अडचणी येऊ लागल्या. मग भगवान विष्णू माता लक्ष्मीला म्हणतात, हे देवी, एके दिवशी शेतकऱ्याचा मुलगा त्याच्या वडिलांना म्हणाला, बाबा, तुम्ही रोज 30 रुपये कमवता, त्यातील 15 रुपये दान करता आणि तुम्ही फक्त 15 रुपयांवर कसे खर्च भागवता? मग आपल्या मुलांचे हे बोलणे ऐकून शेतकरी शांत झाला. त्यामुळे शेतकऱ्याला शांत पाहून त्याची पत्नी म्हणाली, नाही बेटा, असे नाही. तुमचे वडील रोज 30 रुपये कमवतात आणि 15 रुपये दान करतात, ते फक्त तुमच्यासाठी, दुसऱ्यांसाठी नाही. पण दोन्ही मुलांना हे समजले नाही, कारण ते दोघेही लहान होते. मग काही काळ असाच गेला आणि शेतकऱ्याची दोन्ही मुले हळूहळू मोठी होऊ लागली. श्याम एके दिवशी कामावरून घरी येत असताना त्याचा अपघात झाला, ज्यामुळे त्याचा मृत्यूही झाला.
जेव्हा श्यामच्या पत्नीला तिच्या पतीच्या मृत्यूची बातमी कळाली तेव्हा तिला खूप वाईट वाटले आणि मग एके दिवशी श्यामच्या दोन्ही मुलांनी त्यांच्या आईंना विचारले, आई, आमचे वडील कोठे गेले? तेव्हा ती म्हणाली, बेटा, तुझे वडील आम्हा सर्वांना सोडून भगवान शंकराकडे गेले. जेव्हा तुमचे वडील जिवंत होते तेव्हा ते दिवसाचे 30 रुपये कमवायचे. त्या 30 रुपयामधून 15 रुपये आपले पालनपोषण करायचे आणि उरलेले 15 रुपये दान करायचे. मुले म्हणाली, आत्ता आपले बाबा नाहीत तर आपले पालनपोषण कसे होणार? आपले पोट कसे भरणार? आई आपल्या मुलांना म्हणाली, ज्या घरामध्ये गरिबी असते तेथे मदतीला कोणीही येत नाही. सर्वजण त्यांच्यापासून दूर पळतात. फक्त त्यांच्यासोबत देव असतो, कारण तो गरिबांचा दाता आहे. तेव्हा मुलांनी आईला विचारले, आई, तू असा विचार करू नकोस. आम्ही दोघे भाऊ भगवान शंकराकडे जाऊ आणि आपल्या बाबांना परत घेऊन येऊ, कारण भगवान शंकर खूप दयाळू आहेत. आमचे दुःख पाहून त्यांना नक्कीच आमच्यावर दया येईल आणि ते आमच्या वडिलांना नक्कीच पाठवतील. आई मुलांच्या या गोष्टींकडे फारसे लक्ष देत नाही. एके दिवशी श्यामची बायको तिच्या दोन्ही मुलांना घरी सोडून कामाच्या शोधात गावात गेलेली असते आणि दुसरीकडे त्यांची दोन्ही मुले म्हणजे ते दोघे भाऊ आपापसात विचार करू लागतात की आपण कैलास पर्वतावर जाऊन भगवान शंकराकडे आपल्या वडिलांना परत आणण्याची मागणी करू. असा विचार करून दोघेही भाऊ वडिलांना आणण्यासाठी घरातून बाहेर पडतात. दोघे भाऊ खूप वेळ चालत गेल्यावर त्यांना थकवा जाणवतो आणि एक मोठा वृक्ष पाहून ते त्याच्या सावलीत येऊन उभे राहिले. मग या वटवृक्षाच्या सावलीत थोडा वेळ आराम करावा असा विचार करून दोन्ही भावांनी तेव्हा वटवृक्ष मानवी आवाज आला. मुलांना ते वटवृक्ष म्हणाले, तुम्ही कोण आहात आणि कुठे चालला आहात? आजपर्यंत तुमच्यासारखी कोमल मुले माझ्या सावलीत कधीही बसली नाही. तेव्हा त्या दोन्ही मुलांनी सांगितले की आम्ही शेतकऱ्याची मुले आहोत आणि आम्ही कैलास पर्वतावर भगवान भोले शंकराकडे आमच्या वडिलांना आणण्यासाठी जात आहोत. तेव्हा त्या वटवृक्षाने त्या मुलांचे बोलणे ऐकले. तेव्हा ते म्हणाले की मुलांनो, तुम्ही माझ्यासाठी सुद्धा भगवान शंकरांना एक प्रश्न विचारा. आणि तो म्हणाला, मी अनेक वर्षे इथे उभा आहे, पण माझे एकही पान जमिनीवर पडले नाही आणि माझ्या फांद्याही सुकत नाही. मी काय पाप केले आहे की असे झाले आहे की ज्यामुळे मला या योनीतून मुक्ती मिळू शकली नाही?
याचे कारण काय आहे? मग त्या दोन्ही मुलांनी म्हटले की ठीक आहे, तुमचा हा प्रश्न आम्ही भगवान शंकरांना नक्कीच विचारू. असे सांगून दोन्ही मुले पुढे जाऊ लागली आणि वाटेत त्यांना एक अतिशय भयानक मोठा साप दिसला. त्या सापाला पाहून दोन्ही भावांचा भीतीने थरकाप होऊ लागला आणि ते एका जागी उभे राहिले. दोन्ही भाऊ तेथून पळून जाणार होते, तेवढ्यातच तो साप मानवी आवाजात बोलू लागला आणि म्हणाला, मुलांनो, मला घाबरू नका. मी तुम्हाला काहीही करणार नाही. तुम्ही कोण आहात आणि कुठे जात आहात ते सांगा. मग ती मुलं त्या सापाजवळ गेली आणि हात जोडून म्हणाली, हे सर्पदेव, आम्ही दोघेही शेतकऱ्याचे पुत्र आहोत आणि आम्ही दोघे जुळे भाऊही आहोत. आम्ही आमच्या वडिलांना आणण्यासाठी भगवान शंकराकडे जात आहोत. तेव्हा साप म्हणाला, मुलांनो, माझा सुद्धा एक प्रश्न आहे जो तुम्ही भगवान शंकरांना विचारून या. मी बरीच वर्ष इथे पडून आहे. मला आता चालताही येत नाही. माझ्या शरीरात थोडाही जीव नाही. मागच्या जन्मी मी असे कोणते पाप केले आहे ज्यामुळे मला या जन्मातून मुक्ती मिळू शकली नाही? याचे कारण काय आहे? तेव्हा ती मुले म्हणाली, ठीक आहे, तुमचा प्रश्न भोले भगवान शंकराला आम्ही नक्की विचारून येऊ. मग भगवान विष्णू लक्ष्मी मातेला म्हणतात, हे देवी. हे सांगून ते मुले पुढे चालू लागली. तेव्हा वाटेत त्यांना एक सेठजी भेटला. सेठजी म्हणाला, मुलांनो, तुम्ही दोघे कोण आहात आणि इतक्या कडक उन्हात कुठे चालला आहात आणि तुम्ही एवढे लहान आहात आणि खूप कोमलही दिसत आहात. तेव्हा ती मुले म्हणाली, सेठजी, आम्ही दोघेही शेतकऱ्याचे पुत्र आहोत आणि आमच्या वडिलांना आम्ही आणण्यासाठी भगवान शंकराकडे जात आहोत. तेव्हा तो सेठ म्हणाला की माझाही एक प्रश्न आहे, तुम्ही तो शंकरांना विचारा. तेव्हा तो सेठ म्हणतो, मुलांनो, इथे येणाऱ्या जाणाऱ्यांच्या तहान भागवण्यासाठी मी अनेक वर्षापासून इथे विहीर खोदत आहे, पण त्यातून अजून पाणी निघत नाही. मी माझ्या मागील जन्मात असे कोणते पाप केले आहे की या विहिरीला अजूनही पाणी लागलेले नाही, ज्यासाठी मी ही विहीर खोदण्यासाठी खूप पैसे खर्च केले आहेत. तेव्हा ती मुले म्हणाली, ठीक आहे सेठजी, तुमचा हा प्रश्न आम्ही भगवान शंकराला नक्की विचारू. मग तेथून चालत चालत दोघे भाऊ कैलास पर्वतावर भगवान शंकराजवळ पोहोचले आणि दोन्ही हात जोडून दोन्ही भावांनी शंकरांना नमस्कार केला आणि म्हणू लागले, हे भगवान, माझे वडील कोठे आहेत? जेव्हा माझे वडील घरी होते तेव्हा ते रोज 30 रुपये कमवायचे आणि त्यातील 15 रुपये दान करायचे आणि 15 रुपये घेऊन आमचा सांभाळ करायचे. पण आता ते घरी नसताना आम्ही दोघे भाऊ आणि आमची आई उपाशी मरत आहोत. कृपया त्यांना आमच्यासोबत आमच्या घरी पाठवा. मग भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, भगवान शिव त्या दोन्ही मुलांचे म्हणणे ऐकून म्हणतात, ठीक आहे, मी तुमच्या वडिलांना घरी पाठवतो. आधी तुम्ही दोघे भाऊ इथे बसा. भगवान शंकरांनी त्या दोन्ही मुलांना आपल्या जवळ बसवले आणि त्यांना खाऊ घातल्यानंतर त्यांना विचारले की तुम्हाला आणखी काय हवे आहे. मग त्या दोन मुलांनी भगवान शंकरांना वाटेत जे काही घडले, त्यांना कोण कोण भेटलं आणि ते काय काय म्हणाले त्याबद्दल प्रश्न विचारले. तेव्हा भगवान शिव त्यांच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देत म्हणाले, मुलांना, तुम्हाला जे कोणी भेटले त्या सर्वांच्या प्रश्नांची उत्तरे त्यांना सांगा. त्यानंतर भगवान शिव म्हणाले की तुम्ही दोघेही आता तुमच्या घरी जा. तुमची आई वाट पाहत असेल. तुमचे वडील तुमच्या घरी पोहोचतील. मग ते दोन्ही भाऊ भगवान शंकरांना नमस्कार करून परत आपल्या घरी जाण्यासाठी निघाले. तर वाटेत त्यांना सेठ दिसले, जे तेथे येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी विहीर खोदत होते. ते सेठ दोन्ही मुलांना पाहताच म्हणतात, बेटा, तुम्ही दोघांनी भगवान शंकरांना माझा एक प्रश्न विचारला होता का? तेव्हा मुले म्हणाले की हो. भगवान शिव म्हणाले की तुझ्या घरी दोन कुमारी मुली आहेत. जोपर्यंत तू त्या दोन मुलींचे लग्न करून त्यांचे कन्यादान करत नाहीस तोपर्यंत तुझ्या खोदलेल्या विहिरीत पाणी येणार नाही. जे तुझे कर्तव्य आहे ते आधी कर. आधी तुमच्या मुलींची लग्न कर आणि कन्यादान कर आणि मग ही विहीर खोदून घे. मग तो सेठ त्या मुलांना म्हणाला की मी आता माझ्या मुलींसाठी लगेच मुलगा शोधण्यासाठी कुठे जाऊ? तुम्ही दोघेच मला माझ्या मुलींसाठी योग्य दिसत आहात. तुम्ही दोघेही खूप साधे स्वभावाचे आणि सुंदर आहात आणि तुम्ही दोघेही सारखे दिसता आणि आता तुम्ही दोघेही तरुण झाला आहात आणि विवाहास पात्र सुद्धा आहात. म्हणून हे पुत्रांनो, तुम्ही दोघेही माझ्या दोन्ही मुलींसोबत लग्न करा. मग त्या सेठने आपल्या दोन मुलींचे लग्न त्या दोन मुलांशी लावून दिले आणि आपल्या दोन्ही मुलींना भरपूर पैसे देऊन त्यांची पाठवणी केली. मग दोन्ही भाऊ पुढे निघाले आणि वाटेत त्यांना तोच साप भेटला. त्या दोघांना पाहून साप म्हणाला, मुलांनो, तुम्ही भगवान शंकरांना माझा प्रश्न विचारला होता का? मुले म्हणाली हो. भगवान शंकर म्हणाले की जोपर्यंत तुझ्याकडे असलेले सर्परत्न पृथ्वीवर जोपर्यंत तुम्ही तो रत्न दान करत नाहीत तोपर्यंत तुमचे शरीर असेच राहील. तेव्हा साप म्हणाला, मुलांनो, हे सर्परत्न आता मी कोणाला देऊ? मुलांनो, हे सर्परत्न तुम्हीच तुमच्याकडे ठेवा. अशा प्रकारे ते रत्न दोघांना देताच सापाच्या आत्म्याला म्हणजेच त्या सापाला मोक्ष झाला.
अशा प्रकारे दोन्ही भाऊ आपल्या आपल्या पत्नीस घेऊन पुढे जाऊ लागले आणि वाटेत तेच प्रचंड वटवृक्ष दिसले, ज्याखाली ते दोघे भाऊ आराम करण्यासाठी सावलीत बसले होते. मुलांना पाहताच वटवृक्ष म्हणाले, मुलांनो, तुम्ही माझा प्रश्न भगवान शंकरांना विचारला होता का? तेव्हा दोघांनीही म्हटले. त्यावर भगवान शिव म्हणाले की तुमच्या मागच्या जन्मी तुमचे काम गुरुकुलात मुलांना शिकवण्याचे होते, पण त्या बदल्यात तुम्ही त्या लहान मुलांकडून काम करून घेतले आणि त्यांना चांगले शिक्षण देखील दिले नाही. त्या मुलांच्या शापामुळे तुम्हाला मोक्ष मिळाला नाही. म्हणून तुमच्यात भरलेले ज्ञान कोणाला तरी द्या, त्यानंतर तुम्हाला मोक्ष मिळेल. तेव्हा भगवान विष्णू माता लक्ष्मीला म्हणतात की ते दोन मुलांचा संवाद ऐकून झाड म्हणाले, हे ज्ञान मी कोणाला देऊ? तुम्हीच का माझे ज्ञान घेत नाही? तेव्हा वटवृक्षाने आपल्याजवळ असलेले सर्व ज्ञान दोन्ही भावांना दिले. त्यामुळे त्यांच्या आत्म्यालाही शांती मिळाली आणि तो त्या झाडाच्या बंधनातून देखील मुक्त झाला. मग ते दोन्ही भाऊ त्यांच्या पत्नीसह चालत चालत त्यांच्या घरी पोहोचले. जेव्हा दोन्ही भाऊ त्यांच्या घरी पोहोचले, त्यांना पाहून त्यांची आई खुश झाली आणि म्हणू लागली, तुम्ही दोघे कोठे गेला होतात आणि तुमच्यासोबत या दोन मुली कोण आहेत? तेव्हा दोन्ही भावांनी त्यांच्या आईंना त्यांच्यासोबत घडलेली सर्व घटना सांगितली. तेव्हा भगवान विष्णू माता लक्ष्मीला म्हणाले, हे देवी, आता दोन्ही मुलांना समजले होते की आपले वडील परत येऊ शकत नाही. त्यांना आता मोक्ष मिळाला आहे. आपल्या वडिलांनी केलेल्या दानाचे फळ भगवान शंकरांनी आपल्या दोन्ही भावांना दिलेले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे भगवान विष्णू माता लक्ष्मीला संपूर्ण कथा सांगितली. तर मित्रांनो, आपल्याला ही कथा, ही माहिती आवडली असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री swamisamarth.